Ramtek शहरातील मुरमुरा भट्टी ते किड्स कॉलेज दरम्यानच्या गवळण नाल्याजवळ नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाचे आणि रस्त्याचे काम काही महिन्यातच निकृष्ट दर्जाचे ठरले असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे व जीवघेणे तडे पडल्याने वाहनधारकांचा जीव धोक्यात आला आहे. या निष्काळजी कामाबद्दल नागरिकांत संताप व्यक्त होत असून प्रशासन व कंत्राटदाराच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या मार्गावरील पुलाचे बांधकाम नुकतेच वर्षभरापूर्वी करण्यात आले. पुलानंतर दोन्ही बाजूंनी डांबरीकरणाचे काम करण्यात आले असले तरी काही महिन्यात रस्ता खचून खड्डेमय झाला आहे. रस्त्यावरील डांबर निघून बारीक गिट्टी बाहेर पडली असून त्यामुळे अनेक दुचाकी स्वार घसरून अपघातग्रस्त झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी या ठिकाणी वारंवार अपघात घडत असल्याची माहिती दिली असून कामात उघडेपणा, बेपर्वाई आणि भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. नागरिकांचा सवाल असा की जे रस्ते व पूल लाखो रुपयांच्या निधीतून बांधले जातात ते काही महिन्यातच उखडून खड्डेमय होतात, म्हणजेच नियोजन आणि गुणवत्तेचा पूर्ण अभावच आहे. प्रशासन आणि संबंधित विभागाने या कामाची सखोल चौकशी करून कंत्राटदारावर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. सदर मार्गावरून दररोज शाळा, कॉलेज तसेच किड्स अभियांत्रिकी महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि शेकडो वाहनधारक प्रवास करतात. त्यामुळे या रस्त्यावरील खड्डे नागरिकांसाठी जीवघेणे ठरत आहेत. प्रशासनाने जर तात्काळ दखल घेतली नाही तर नागरिकांकडून मोर्चा किंवा आंदोलन उभारले जाईल असा इशारा काही स्थानिकांनी दिला आहे.
Ramtek मुरमुरा भट्टी ते किड्स कॉलेज या रोडवर मध्ये गवळण नाला आणि या गवळण नाल्यावर हा पूल बांधायला एक वर्ष व्हायचंच आहे. तर एक वर्षाच्या आत या पुलावर वारंवार खड्डे पडलेले आहे आणि पुलाच्या बाजूला दोन्ही साईडला जो जवळजवळ अंदाजे 100 मीटर पर्यंत रोड केलेला आहे त्यावर सुद्धा 3 वेळा तो रोड खराब होऊन ब्लँकेटिंग झालेला आहे आणि आम्हाला इथून जाण्या येण्याला खूप अडचणीचा सामना करावा लागतो. नेहमी इथे गाड्या स्लिप होऊन पडतात, कारण इथे ब्लँकेटिंग करताना असं बारीक गिट्टी याचा वापर केला जातो आणि ती लगेच उधळून निघते आणि त्यामुळे आमच्या छोट्या गाड्या असते, त्याचे चाकं छोटे असतात, ते स्लिप होतात. एक दोनदा मी पण इथे पडलेली आहे आणि बऱ्याच लोकांना इथे ॲक्सिडेंट झालेला आम्ही पाहिलेला आहे. 2002 पासून या रस्त्याने माझं येणं जाणं सुरू आहे, पण असा हा प्रकार मी पहिल्यांदाच बघते आहे की वर्षाच्या आत रोड खराब होणे आणि खराब झाल्यानंतर त्यावर 3दा ब्लँकेटिंग झालेला आहे तरी तो खराब झालेला आहे. आणि आपण पाहू शकता की हा रोडला किती गड्डे पडलेले आहे, वारंवार त्याचं ब्लँकेटिंग होऊनही तो उखरतोय. हे असं का होत आहे? कुठेतरी पाणी मुरते आहे अशी आम्हा ग्रामवासियांची शंका आहे, कारण या रोडचं अजिबात मजबूतीकरण नाही आहे. लाखो करोडो रुपये टॅक्स पे लोकांच्या पैशातून शासनाला राजस्व येतं आणि त्या राजस्वातून ह्या रोडचं बांधकाम केलेलं आहे आणि ते आमच्या समाधानाला पात्र ठरलेलं नाही आहे.
मुरमुरा भट्टी ते किड्स कॉलेज या रोडचं बांधकाम, गवळण नाला इथला पूल जेव्हापासून बांधलेला आहे तेव्हापासून या रोडचं काम अत्यंत खराब दृष्टीला झालेलं आहे. त्याच्यावर वारंवार ते हे करून त्याच्यावर गड्डे फार पडलेले आहेत, तरी शासनाने किंवा ठेकेदारांनी ते काम व्यवस्थित करण्याची कृपा करावी.
इतकं निकृष्ट दर्जाचं काम या रस्त्याचे झालेलं आहे. या रस्त्यावरनं जे काही ग्रामस्थ आहे, शिवनगरचे लोक आहेत, ते म्हातारे लोक डेली सकाळ आणि सायंकाळी फिरायला निघतात. त्यानंतर नेहमी वाटसरू करता हा रोड सुरू आहे आणि या रोडवर इतके खड्डे पडले आहेत का असं वाटतंय की या रोडचं बांधकाम म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं असेल हे तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी पाहू शकता आणि यावर किती मोठा भ्रष्टाचार झाला असेल याचा विचार आपण करू शकतो. या व्हिडिओच्या माध्यमातून मी ठेकेदाराला म्हणजे हा जाब विचारतोय की खरंच एका वर्षात हा रस्ता इतका उकळायला पाहिजे का आणि हा रस्ता उकळला तर याचं मुख्य कारण काय, तुम्ही कुठल्या प्रकारचं मटेरियल इथं वापरलं. या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासन, शासन आणि स्थानिक नागरिक यांनी सुद्धा आपले डोळे उघडायला पाहिजे आणि या निकृष्ट दर्जाच्या कामाची जे काही हे इथं बांधकाम झालेले आहे, रस्त्याचे बांधकाम केलेलं आहे, याच्या शासनाला जाब विचारायला पाहिजे, त्या ठेकेदाराला जाब विचारायला पाहिजे आणि खरंच समजा त्या ठेकेदाराचं हे काम जे निकृष्ट दर्जाचं असेल तर त्याला काळ्या यादीत टाकून त्याला समोरचे ठेके देणं बंद केले पाहिजे. हे शासनाला, प्रशासनाला या व्हिडिओच्या माध्यमातून माझी विनंती.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.